नमस्कार मित्रांनो, मी स्वप्नील कांडेकर Bramhand Creation चॅनलमध्ये आपलं सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत करतो. तर मित्रांनो, आपण नऊवारी पैठणी फेटे झालेत, तर आम्ही खास वेगळं काहीतरी आपल्यासाठी घेऊन आलोय, खास आपल्या लाडक्या गणपती बाप्पासाठी. तर आम्ही काय केलंय, फर टोपी आणि शेला खास बाप्पासाठी बनवले आणि ते पण साईजनुसार 1 फुटापासून 1.5 फुटापर्यंत, 2-2.5 फुटापर्यंत आम्ही खास फर टोपी, तुम्ही 3 फुटापर्यंत सुद्धा तुम्हाला फर टोपी आणि शेला मिळू शकतो. हे बघा, आता ही 2.5 फुटाची मूर्ती आहे, त्यासाठी हा हे बघा, फर टोपी आम्ही बनवलेली आहे. बघा, एकदम सुंदर आहे आणि दिसायला खूप छान वाटतं. आणि काहीच नाही, फक्त डोक्यामध्ये टोपी घालायची आहे. आता लोक म्हणते आता देवांना सुद्धा टोप्या घालायला लागलेत, तसं काही नाही मित्रांनो, पण खास आपण काहीतरी वेगळं पण म्हणून आपण खास हे बघा, हा शेला सुद्धा बनवलाय, खूप सुंदर वाटतं ते. बघा, ही 2.5 फुटाची मूर्ती आहे. हे बघा, ही एक फुटाची मूर्ती आहे, हिला सुद्धा ही छोटी साईज आहे, ही 16 नंबरची आहे मित्रांनो. हे बघा, फिनिशिंग वगैरे सगळं एकदम छान आहे. होलसेल रिटेल दोन्ही पण तुम्हाला सिंगल पीस जरी लागला तरी तुम्हाला ब्रह्मांड क्रिएशनमध्ये मिळू शकतो. आम्ही नक्कीच आपल्या घरापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करू. हे बघा, शेला सुद्धा आहे, 16 साईज. आता ही 1.5 फुटाची मूर्ती आहे. ही 18 नंबरची पगडी आहे, टोपी. हे बघा, एकदम सुंदर शेला सुद्धा आहे. भरपूर स्टॉक आहे. तुम्हाला विक्रीसाठी लागत असेल तर व्हिडिओ चालू आहे, त्या व्हिडिओ खाली माझा नंबर दिलेला आहे मित्रांनो, 8888388338 हा माझा व्हॉट्सअप आणि कॉल नंबर आहे. तुम्ही यावर कॉल करू शकतात, मला कॅटलॉग मागू शकतात, तुम्हाला नक्कीच. आणि हो, सिंगल पीस सुद्धा मिळू शकतो. आणि मित्रांनो, हे बघा, एवढा सारा भरपूर स्टॉक आहे. नंबरनुसार तुम्हाला ज्या पाहिजे मापानुसार आम्ही ह्या फरटोपी आणि शेला आपल्यापर्यंत पोहोचू शकतो. तर मित्रांनो, कसा वाटला हा माझा व्हिडिओ फर टोपी आणि शेला? तर व्हिडिओ आवडला असेल तर मित्रांनो लाईक करा, शेअर करा आणि अशाच वेगवेगळ्या गणपती बाप्पाचे फेटे पाहण्यासाठी, देवाचे मुकुट पगड्या पाहण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद मित्रांनो.